हॅलो फ्रेंड्स, Viva Food रेसिपीमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज इथे आपण मस्त क्रिस्पी आणि झटपट होणारी अशी टेस्टी रेसिपी बनवणार आहोत, आलू वडी. खूप मस्त आपण वडीचा रोल नाही तयार करणार आहोत, असं वडी तयार करणार आहोत. झटपट होणारी रेसिपी आहे, चला बघूयात कसं करायचं आहे ते. इथे आलू वडीसाठी आपण वाटणाची तयारी केलेली आहे. इथे मी लसूण घेतलेलं आहे सोलून, मिरची, कोथिंबीर, धने मी गरम करून भाजून घेतलेले आहेत. गरम केले तर ते पटकन बारीक वाटले जातात. आणि आळं घेतलेलं आहे. आता हे मी वाटून घेते, व्यवस्थित बारीक करून घेते. इथे मी बेसन घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण मसाला तयार करून घेतलेला आहे ते टाकून घेऊयात. हळद दीड चमचा मसाला घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण गोडा मसाला टाकून घेऊयात. इथे मी हातावरती क्रश करून ओवा टाकून घेणार आहे आणि तीळ टाकून घेऊयात आपण. तिलाचं प्रमाण आपण भरपूर टाकायचं आहे, तीळ भरपूर टाकायचं आहे. ते वडीमध्ये खायला आले तर खूप छान लागतात. आता ह्याच्यामध्ये मी मीठ टाकून घेते. इथे मी गूळ घेतलेला आहे, बारीक चिरून घेतलेला आहे. तुम्ही हवे तर गुळाचा पाणी करून सुद्धा घेऊ शकताय. आणि इथे मी चिंचेचं पाणी घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालून बॅटर तयार करून घ्यायचं आहे. जास्त पातळ नाही करायचं आपल्याला, घट्टसर असं भिजवून घ्यायचं आहे. इथे पीठ आपलं भिजून झालेलं आहे. इथे बघा, अशा पद्धतीने आपण एवढं जाड पीठ ठेवलेलं आहे, एकदम पातळ भिजवलेलं नाही आहे. आता आपण हे बाजूला घेऊयात. इथे एक ताट घेतले, त्याला मी तेल लावून घेते. ताटाला सर्व बाजूने आपण तेल लावून घेऊयात. अशा पद्धतीने मी तेल लावून घेते. आता ह्याच्यावरती मी असं पान ठेवणार आहे, आलूचं पान ठेवून घेऊयात. आणि इथे एकीकडे अर्धा पान लावून घेतलेला आहे मी. असं आपण ते कव्हर करून घ्यायचं आहे. आणि आपण जे बेसनचं पीठ भिजवून घेतलेले ते ह्याच्यावरती असं लावून घ्यायचं आहे. आपण वडी नाही बनवणार आहोत, रोल नाही तयार करणार आहोत. आपण अशा पद्धतीने टाकून आपण ते वडी तयार करणार आहोत. इथे मी बेसन लावून घेतलेलं आहे, त्याच्यावरती पुन्हा आपल्याला असंच पानं ठेवून घ्यायची आहेत.
आणि पुन्हा आपल्याला बेसन टाकून घ्यायचं आहे. असं एक एक करून पूर्ण आपल्याला लेअर बनवायचे आहेत. जेवढी पानं आहे तेवढी पानं ठेवून त्याच्यावरती बेसन ठेवून आपल्याला लेअर तयार करून घ्यायचे आहेत. इथे पातेलीमध्ये मी पाणी घेतलेलं आहे. पाणी गरम करत एक दोन मिनटं आधी ठेवलेलं आहे, थोडं गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये असं ताट त्याच्यावरती ठेवून घेऊयात आपण आणि झाकण ठेवून आपल्याला ते वीस मिनिटासाठी शिजवून घ्यायचे. वीस मिनटं झालेली आहेत, झाकण काढून बघूयात. किती मस्त आलेलं आहे, फुलून आलेत बघा, खूप छान झालेलं आहे. आता मी गॅस बंद करते आणि थंड करून घेणार आहे. इथे मी थंड करून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे असं साईडने सोडून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने आपल्याला ते काढून त्याच्यावरती मी पलटी करून घेणार आहे. इथे बघा मस्त झालेलं आहे. ह्याच्या आपण वड्या तयार करून घेऊयात. अशा पद्धतीने आपण कट करून घेऊयात. खूप छान टेस्टी साधी सोपी रेसिपी आहे, खूप जास्त काही करायला लागत नाही आहे आपल्याला, झटपट होणारी अशी रेसिपी. तुम्हाला ज्या आकारामध्ये हवे त्या आकारामध्ये तुम्ही कट करून घेऊ शकताय. इथे थोडं मी गरम गरमच घेतलेलं आहे, तुम्ही हवे तर पूर्ण थंड करून घेतला तर अजून छान वड्या पडतील. हे गरम आहे त्याच्यामुळे एकदम व्यवस्थित पडत नाही आहेत. इथे बघा खूप मस्त आणि सॉफ्ट पण खूप छान झालेले आहेत, बघू शकताय तुम्ही. इथे पूर्ण मी कट करून घेतलेले आहेत. तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये आपण अशा वड्या सोडून तळून घ्यायचे आहेत. दोन्ही बाजूने आपल्याला छान खरपूस करून घ्यायचे आहेत. बघा त्याचे लेअर पण किती छान आलेले आहेत, खूप मस्त झालेले आहेत.
इथे तयार आहे आपली क्रिस्पी आणि टेस्टी आलूवडी. किती मस्त बघा, खूप छान झालेली आहे. त्याचं लेअर पण खूप छान आलेले आहेत, बघू शकताय तुम्ही. तर नक्की बनवा आणि सांगा कसे झाले ते. आणि असेच आपले नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग आपण भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.